मित्रांनो, तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. आणि हे जे मधुमेहावर गुणकारी औषध आहे ते आहे पळसाचं देठ. बऱ्याच लोकांना संभ्रम आहे की काय कोणता भाग खायचा पळसाच्या पानाचा. तर हे जे आहे हे बघा, हे पळसाचा बुंदा म्हणतात याला मागचा. तर हे पळसाचा बुंदा जो आहे हे पान घेतल्यानंतर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्याने थोडंसं धुडगीड वगैरे असली तर ही जराशी स्वच्छ करायची आणि स्वच्छ केल्यानंतर सोपं आहे हे बस. आणि हे धुतल्यानंतर थोडासा हा मागचा जो भाग आहे बुंद्याचा, हा भाग काय करायचा, इथं हे चावायचा, फक्त एवढाच देठ चावायचा.
सर, थोडं क्लोजअप दाखवा सर, लोक म्हणतात. तर हा मित्रांनो हा बुंदा आहे, हा भाग, हे पान असतं आणि हा जो पार्ट आहे हा बुंद्याचा पार्ट आहे.
हां, बुंदा, हां,
तर याचं आपल्याला एवढ्याच भागाचं जे आहे ते सेवन करावं लागते.
सेवन करायचं.
हा, हे आपण बघू शकता, माझा जिथं अंगठा आहे तेवढाच भाग आपल्याला त्याचं सेवन करायचं आहे.
हां, मी तुम्हाला खाऊन दाखवतो स्वतः. दररोज मी हे 3 वर्षापासून खात असतो आणि त्याच्यामुळे मधुमेह फार कंट्रोल होते. बघा, ही प्रक्रिया अशी आहे. हे हे एवढंच खायचं आणि एवढं खाल्ल्यानंतर हे पानाचं हे जे पानं आहे हे फेकून द्यायचे, थोडंसं चावायचं आणि चावल्यानंतर त्याचा जो रस आहे, जसे आपण ऊस किंवा पेरकंड खात होतो अगोदर, तसं हे खायचं. आणि त्याच्यामुळे काय होते की हे जो रस आहे हा रस आपल्या शरीरात जातो आणि त्याच्यामुळे हे पळस फार गुणकारी आहे, याचे खूप फायदे आहेत. परंतु हे मधुमेहासाठी आम्ही विशेष करून प्राध्यापक भारत बडे सर यांनी मागे आपल्याला ही माहिती दिली होती आणि त्या व्हिडिओला 35 लाख व्ह्यू आहेत पहा मित्रांनो.
त्या व्हिडिओला आपल्या 35 लाख व्ह्यू आले.
आणि त्याच्यामुळे तुम्ही हे दररोज कमीत कमी 2 किंवा 3 हे बुंदे खात राहा आणि आपलं मधुमेह जे आहे हे नियंत्रित ठेवा. मी दररोज उन्हाळ्यात 2 ते 3 वाट्या दररोज रस पित होतो. मला मधुमेह 2017पासून आहे. मी उत्तम केशवराव मनवर, दीपशाळा विटाळा, आदर्श पुरस्कार शिक्षक. आणि तुम्हीसुद्धा ही कृती करत राहा आणि बडे सरांना सहकार्य करा. या बडे सरांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि मी बोलतो आता. तर मित्रांनो, आपण पाहिलं मागचा आपला सपोर्ट जो आहे इंस्टाग्राम आणि फेसबुकवर, यूट्यूबवर थोडा कमी सपोर्ट मिळाला. तर हे आपल्या पळसाचं पानं आपण माहीत आहे, याला पानं 3 असतात, परंतु खानमडीच्या पोळ्याच्या सीझनमध्ये याला 5 पानं येतात. आणि याचं आयुर्वेदामध्ये एवढं महत्त्व आहे मित्रांनो, आपण पाहतो की याच्यावर भाकरी पण काही मध्य प्रदेश, छत्तीसगड याच्यामध्ये बनवल्या जातात.
आणि आपल्या पूर्वीच्या पंक्तीमध्ये या पानाचाच पत्रावळी असायची, त्याच्यावर आपण पाणी मारायचो आणि एवढं फ्रेशनेस ते असायचं. त्यानंतर आपल्या पोळ्यामध्ये जे पहिले याच्या जे मूळ असते ते मुळा आपण भिजू घालून त्यापासून जे मुसके वगैरे बैलाचे आहेत आणि इतर दोरखंड आहे ते साहित्य बनवायचो.
हो सर.
म्हणजे पळस आणि माणूस संस्कृती, जसं पळस कठीण परिस्थितीमध्ये पण टिकतो तर तो आपलं म्हणजे स्वतःचं अस्तित्व संपू देत नाही, तर तो मानवी आपल्या इतिहासाच्या याच्यामध्ये पळस आणि मानव याचा संबंध हा फार छान राहिलेला आहे. म्हणून याचा आपण वापर, पळसाचं काय महत्त्व आहे. आणि काल आपल्याला माहूरवरून फोन आला होता आणि बरेचदा फोन येतात की नेमका कुठला पार्ट आपण खायला पाहिजे. या पळसाचा हा जो बुंदा आहे एवढाच भाग आपण निश्चितपणे हा क्लोजअप करून दाखवतो आहे. एवढाच भाग आपण चावायचा आहे आणि एवढाच भाग आपण हा खायचा आहे, जेणेकरून हा धुवून घेतला याच्यासाठी की थोडा चीक वगैरे असतो, तर या पद्धतीनं हा असा आपला घ्यायचा आहे.
हां हां चेक. खाऊन घ्या.
ह्या साईडचा भाग साईडला टाकायचा आहे.
टाकायचा
सरांनी सांगितल्याप्रमाणे पेरकांडाप्रमाणे हा खायचा आहे.
खाता आणि थुकून द्या आता, चोथा चोथा थुकून टाकायचा तो.
हां, स्वतः जो आहे तो चुकून द्यायचा अशा पद्धतीचा.
हां हां सर.
तर हे मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण रोज याचे 2 बुंदे जर खाल्ले तर आपली शुगर कंट्रोलमध्ये राहील. धन्यवाद.
हो.